Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीचं आज मतदान संपन्न होतोय. सकाळी 7 वाजता या मतदानाला सुरुवात झाली. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 2290 मतदान केंद्र आहेत. त्यापैकी 1145 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगचं मतदान संपन्न होणार आहे. आज सकाळी 7 वाजता या सर्व मतदान केंद्रांवर मतदानाला सुरुवात झाली आहे. बऱ्याच ठिकाणी मतदार रांगा लावून मतदानाचा हक्क बजावताना दिसून आले आहेत. या मतदान केंद्रांवर ऊन जास्त असल्यामुळं सावली, पाणी तसंच दिव्यांगांसाठी रॅप, प्रथमोपचार आदी सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. एकंदरच आज मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून येतोय.
पाणी वेच जाते.
टाका.
नाही करा. लगेच काय लागलीच पेशंटला सुरू झाला.
तिकडे टाइम.
वार.
चल दे, चल दे, काम चालू दे.
आपलं घे बरं.
कामात कामात राहा.
नाही, दुसरं असेल ते.
कुठलं पण चालतंय, बँकेचं घेऊन या शेवटी.
रामप्रसाद मुरलीधर चापके. हो. 544.
काय? नाही नाही, हे एकाच बूथसाठी राहत.
दोनच मिनिटं थांबा. बसा तुम्ही 2 मिनिट करा.
सर, 52 नंबर घ्या खाली.
52 आहे का? मी मोठं नाव बाबा.
दिला.
नंबर.